झुका उसको.
कष्टाचं
कष्टाचे. संजय, तुला कसं वाटलं भागीने प्रपोज केलं तर?
छान वाटलं.
वाव.
आम्ही असं फोटोशूट केलेला. कोणाला पाहिजे?
उन्हात शाळा चालू.
ए, कोणाला पाहिजे?
नाही पाहिजे.
आ हे बघा, आम्ही कोण कोण आलंय. ही बघा, हाय कर, हाय.
हाय.
जावा.
हॅलो.
हा, चला.
नको थांब.
का ना, हा.
हे नाही, लोक आले जाऊ.
बचाव बचाव. ते कावळं पण ओरडायला लागलं, बचाव बचाव करत. हा ना.
बाई.
काय बाय बलाय इथून नाही.
ए दीदी, इथून खाली चल ना, चल चल चल, इथून खाली. अगं चल, रोड आहे, चल.
हा, चल चल. लय डेंजर वाटतंय राव इथं, लय भारी वाटतंय.
पाणी जवळ येते या. ए, झाडाला झाडाला आमचा गाड, आमचा गाड काढ. खालच्या झाडाला खाली चल.
उदय.
या इकडे कसलं भारी वाटतंय बघा. ही झाडं वगैरे खूप छान आहेत. हे बघा, इकडं असं थंड थंड असं वातावरण आहे. आणि हे बघा, इथे टाइम स्पेंड करतायत. लवकर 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 काढ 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 लवकर. अशा प्रकारे आम्ही बदामाची केली आहे.
चोरी केलेली आहे आणि मला दाखवलं.
आणि मॅडम आमचा हा बघा, हा आमचा ओनर आहे. <laughs> एक गपचूप ठेवलं, आपण नंतर तिकडे जाऊन खाऊया.
तोडून देणार.
काहीतरी सोय कर अजून, कर भागे अजून काहीतरी.
भागे तिकडे जायचं. हमारे चील के आंखों से देख रहे हैं किधर दिखा.
हाँ, देखो देखो, ऊपर है.
चील की नहीं कहते.
<laughs> कौवे की
नहीं, लोमड़ी की आंखों से देखो अपने.
लोमड़ी के आंखों से.
लोमड़ी की आंखों से देखो.
चलो चलो, फिर हम आगे चलते हैं. ओके, चलो, हम शिकार करते हैं.
चलो आगे. तब तक आप हमारे पीछे पीछे आओ.
हाँ, पीछे पीछे आओ. उधर क्या है? कुछ अजीब सा, अजीब बादाम नहीं हो काच,
हम बादाम का झाड़ ढूंढेंगे. उधर एक है लेकिन वो बहुत ऊपर है रे.
मुझे कुछ और ही दिख रहा है.
भागे वाक. मैं
कोई दे. हे बघा
माझी नाही उचलायची ग. नाही रे, थांब रे.
बघा, अशा प्रकारे.
भुका उसको.
अगं पाडू नको बाई.
पडला पण. हे बघा, अगे इकडे बघ जरा.
हाय.
हाय. ए काय तुमचं चाललंय?
आम्ही बदाम खातोय.
ओय. काचा बदाम पिका बदाम दाखव इकडे. एकच नंबर भेटले. चला आता पार्टी करू.
अ- अजून ह्याच्यामध्ये सोले पण भेटतात, लय भारी लागतात.
तिकडे पुढे जा.
हो, ते कच्चे वाळलेलं
नको कच्चे नको.
पडलेले पडलेले वेचून घ्यायचे.
वाळलेलं घेऊ आपण पडलेलं.
कुठून आले काय माहित नाही.
तिथे एक आहे, तिथे एक आहे.
दोन आहेत, उचला.
ए उचला.
हे काय ह्याच्यात नाही काय फोडल्यावर भेटते.
हो, किती एक दीदी असते, फोडल्यावर असते.
चला
वाजत पण नाही ग.
असं नाही वाजत, फोडल्यावर कळते.
हा याच्यामध्ये चला.
मला दगड बी भेटला मोठा. ये बघ, ये इथं, ये. अगं हाय बघ.
हे बघा, हे आहे बदामाचं झाड आणि लोक बघा काय करायले. मला पण दे.
अरे कुजून गेले बदाम.
ए ते मोठं वाला कुठे आहे? काय तुमचं काय चाललंय?
मोठं वालं होय, तो पिकलेला आहे ना हा शिळा अं, हे झालाय, वाळलेला
वाढला नाही.
मला पण दे ना, मला दे ना खायला.
आहे हा.
हे घे.
मला बी भेटलं. Yes yes yes.
बघू हा.
कष्टाच फळ. कष्टाचे फळ.
कष्टाचं फळ. हा बघा, आमचे कष्टाचे फळ.
हम्म.
कष्टाचे फळ आहे बदाम. काय आहे कष्टाच्या कष्टाच्या फळाचं नाव काय?
तुरीचे फळ आहेत.
बदाम.
हा बदाम.
कच्चा बदाम.
कष्टाचे फळ आम्ही खात आहे, तर कष्टाच्या फळाचं नाव आहे बदाम. तर बदाम दाखव मला. तू बदाम दाखवू शकते?
या खायला तुम्ही पण.
तुम्ही पण या खायला आणि आमच्यासारखंच करू शकता तुम्ही. जर तुम्हाला भूक लागली आणि जर बाहेर जाता येत नसेल तर तुम्ही असं काही करू
संपल्यावर बोला.
इथं येऊन.
शकता.
हो.
<laughs> असे आम्ही शूट शूट चालू असतो. अजीब सा इंसान आहे.
उधर एक झाड आहे, चाल तिथे एक झाड आहे.
हे बघ किती भारी वाटलं असतं इथं गेला असतं.
अरे बघ का डेंजर वाटतंय भाई.
अय मी एक खातो.
हे फोडा की. आणि मला
एक बाईट घे.
असंच खातात हे.
हं? वरच खातात.
पिकले दे मग, पिकले दे. धुवा त्याला, पाणी आहे त्याच्याकडे.
हम्म.
सन sanprabha
sanprabha. याने माझं सगळंच खाल्लं.
कसं आहे भोळ?
हे बघा, हे सगळंच खाल्लं, काही सध्या नाही ठेवलं याला.
भारी बदाम लागला. फर्स्ट टाइम खाल्लं मी हे हे असलं बघ.
हम्म.
हा हम्म.
पहिल्यांदा खाल्लं. ह्याच्यामध्ये सोले कसे लागले?
मस्त होते ते, याच्यापेक्षा ते सुंदर.
सुकलेले.
हा याच्यापेक्षा ते मस्त होते.
तुला माहिती आहे का, माझ्या आजी गावाकडे ना असे पोते भरून आणायची. आम्ही असं बसायचो, धोंडा घेऊन फोडायचो एक एक वाटी.
हम्म हम्म
त्याचं जास्त झालं तर खायचं. काय झालं?
ए हम्म भूतनी का बाळ.
पंजाबी इधर आजा, भूतनी के बाल. अरे बापरे.
देवा देवा.
इथं गार्डन मध्ये आल्यापासून हे चालू आहे. हे काढ त काढ.
आणि हे आमचे बदामचे ओनर, हे आमचे फुलांचे ओनर आहेत. असा प्रकार आहे. तर आम्ही चाललो.
प्रकार आहे, खूप मोठा प्रकार आहे.
हम्म.
आता मी ह्यांना फोटो काढणार आहे.
हा फोटोशूट करणार आहे.
आणि पिंपळाचं झाड आहे, त्याच्यावर भूत राहतात.
आणि पिंपळा झाड. हम्म.
संध्याकाळी इथं भूत असती.
काढायला आपल्या पंजनीचा फोटो. हे बघा, हे असे आमच्याकडे कारागीर आहेत. कुठे जाते तिथं चढतंय. झाडावर चढू का, ह्याच्यावर चढू का, त्याच्यावर चढू का?
तुला कसं वाटलं
काय
भागीने प्रपोज केले तर?
खूप माझ्याकडे शब्दच नाही येत राहिले. काय काय बोलू? Thank you so much, thank you so much, thank you so much. Love you, खूप सारा लव you.
Love you to.
आम्ही असं फोटोशूट केलेला, कोणाला पाहिजे का शूट? आणि पचास रुपये, ए पचास रुपये, दीडशे रुपया, ओ सौ रुपये का.
पचास रुपए में. अस्सी हजार के शूज है, अस्सी हजार के.
अच्छा हा हे बघा, आता एक रील बघून आले होते मॅडम आणि ह्या पण, तर त्या टाईपमध्ये आम्ही फोटोशूट केलेला आहे.
अबे उसकी इज्जत देख, उसका पूरा सफेद.
आणि एक पोज आमची गेली, म्हणजे कसं झालं, मग टायमिंग चुकून आम्हाला भेटलं नाही, तर आम्ही टायमर लावून आमचे फोटो काढलेले नाही का?
हो. आणि हो, बॅलन्स हे झालं नाही आपल्याशी,
हा काय झालं नाही. आणि हा तो हम्म.
बॅलन्स बिघडला ग.
आणि अजून एक पोज आमच्याकडून मिस झाली, ती म्हणजे असं पाय करून वरती असं करायचं होतं, पण तो कुणा कुणाचा बॅलन्स आवरला नाही. आम्ही बरोबर आम-, आमच्या तब्येतीप्रमाणे आम्ही आमचा बॅलन्स आवरलेला, पण ही आहे ना, ही पूर्ण हिचा बॅलन्स गेला.
भागी कोणा कोणाचं म्हणजे म्हणजे आपला का
<laughs> हिने अजिबात नाही बॅलन्स काही कवर केला. आणि आम्ही चौघीने बरोबर परफेक्ट केलेला, म्हणून सांगतो आम्ही खात जायचं.
आहे ऑलरेडी.
तर आता, आता आम्ही फोटोशूट केलेला आहे, आहे ना.
हो.
आता सर्वांचा आपण इन्स्टा आयडीला टाकूया, असा आमचा प्लॅन आहे. आता बघू कधी पुढच्या महिन्यामध्ये सक्सेस होतो का. म्हणजे आम्ही friends forever असं आम्ही फोटोशूट केलेला आहोत. तुम्ही पण इन्स्टाला या लवकरात लवकर. अशा आम्ही आशा आम्ही काय करतो, आशा करतो.
हा येऊ. आशा करतो. आशा करतो तुमच्याकडून.
हा हा तुमच्याकडून, खास तुमच्याकडून मॅडम.
हा, ज्याचं इन्स्टा आयडी नाही त्याने लवकरात लवकर ओपन करावी.
हा
सबस्क्राईब करा.
तर आमचा आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो ना, हे आमच्या हार्टबीटचा काढा ना. आमच्या दोघीचा काढा पुन्हा. सबस्क्राईब करा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.
बाय.
हे पहा इकडे बर्डवेली उद्यान आणि इथे खायला खायलाच आहे, खायचंच दिसतं सगळं. मिसळ, पाणीपुरी, शेवपुरी. आणि तर शेवपुरी खाल्लेली. आईस्क्रीम खायचं का?